अयोध्येतील राम मंदिर उभारणीमुळे देशात नवचैतन्य, खासदार श्रीरंग बारणे. शहरातील राम मंदिरांना भेट देत बारणे यांनी साधला रामभक्तांशी संवाद. श्रीरामनवमीनिमित्त शहरातील विविध राम मंदिरांमध्ये जाऊन मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, रासप मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी प्रभू रामचंद्राचे दर्शन घेतले, तसेच रामभक्तांशी संवाद साधला. सुमारे पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर अयोध्येतील राम जन्मभूमी मंदिर उभारणीमुळे देशात नवचैतन्य निर्माण झाल्याच्या भावना बारणे यांनी यावेळी व्यक्त केल्या. खासदार बारणे यांनी रामनवमी नवमीनिमित्त मावळ तालुक्यातील नवलाख उंब्रे येथील प्राचीन स्वयंभू राम मंदिर, थेरगाव येथील श्रीराम जानकी मंदिर, रहाटणी देहूरोड, चिंचवड व प्राधिकरण पेठ क्रमांक सत्तावीस येथील राम मंदिरात जाऊन प्रभू रामचंद्राचे दर्शन घेतले. त्यावेळी त्यांच्यासमवेत तानाजी बारणे, मयूर बारणे, दीपक गुजर, गौरव जाधव, भरत जाधव, प्रदीप दळवी, अंकुश कोळेकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. ठिकठिकाणी बारणे यांनी रामभक्तांशी संवाद साधला. पंतप्रधान मोदी यांनी अयोध्येत राम मंदिर उभारणीचा दिलेला शब्द पाळला आहे. हे केवळ राम मंदिरच नाही तर राष्ट्र मंदिर आहे. प्रभू श्रीराम हे भारतीय अस्मितेचे प्रतीक आहेत. अयोध्येत भव्य राम मंदिर उभे राहिल्यामुळे संपूर्ण देशात नवचैतन्य निर्माण झाले असून नव्या आत्मविश्वासाने देश पुढील प्रगती करणार आहे, असे बारणे म्हणाले. चिंचवड रामनगर येथील श्रीराम सेवा ट्रस्ट आयोजित रामजन्मोत्सवात सहभागी होऊन खासदार बारणे यांनी स्वतःच्या हातांनी रामभक्तांच्या पंक्तीला महाप्रसादाचे वाटप केले. कार्यक्रमाचे मुख्य संयोजक अमर दौंडकर व राहुल दौंडकर व अन्य पदाधिकाऱ्यांना खासदार बारणे यांचे स्वागत व सत्कार केला. Bureau report, news forty six Raigad, Chinchwad.